तुम्हाला माहिती आहे का, जेजुरी आणि मोरगाव यांच्या दरम्यान एक असं देवस्थान वसलंय जिथं पांडवांनी आपले वडील राजा पांडू यांचं श्राद्ध केलं होतं. आणि कोणतं आहे ते देवस्थान, चला पाहूया. तर चांग भलं मंडळी, मी कौस्तुभ आणि Tirthatan च्या आजच्या प्रवासात मी येऊन पोचलोय पुरंदर तालुक्यातील श्री क्षेत्र पांडेश्वर येथं. महाभारत काळातली घटना आहे. जेव्हा पांडव हे वनवासात होते तेव्हा त्यांना त्यांचे वडील राजा पांडू यांचे श्राद्ध करायचं होतं. पण हा भाग दुष्काळी असल्यामुळं त्यांना कुठंच पाणी प्राप्त झाले नाही. तेव्हा श्रीकृष्णांना त्यांना सांगितलं की तुम्ही इथून जवळ असलेल्या चतुर्मुख या ठिकाणी जावा, तिथं तुम्हाला ब्रह्मर्षी भेटतील, त्यांच्या करट कमंडलूमधील पाणी घ्या, ब्रह्मऋषींना सोबत घ्या आणि तुम्ही तुमच्या वडिलांचं श्राद्ध हे पूर्ण करा. हे ऐकताच अर्जुन हा चतुर्मुख देवस्थानी गेला. त्यानं ब्रह्मऋषींना तपामध्ये लीन झालेलं पाहिलं आणि त्यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी त्यानं त्या कमंडलूमधील पाणी ब्रह्मऋषींच्या डोक्यावरती ओतलं आणि या पाण्यातून एका नदीचा प्रवाह तयार झाला आणि करट कमंडलूमधल्या पाण्यातून या नदीचा उगम झाला, म्हणून तिला करा नदी या नावानं ओळखलं जातं. रागावलेले ब्रह्मऋषी शाप देण्यासाठी उठले आणि ते आपल्याला शाप देतील या भीतीने अर्जुनानं तेथून पाय काढला आणि ते आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचू नयेत यासाठी त्यानं जागोजागी बेलपत्र आणि अक्षता टाकल्या आणि त्यातून शिवलिंग उत्पन्न झाले. कारण ब्रह्मऋषी हे शिवाचे भक्त असल्यामुळे ते शिवाचं दर्शन घेतल्याशिवाय कुठलंही काम करत नव्हते आणि ते अर्जुनाचा पाठलाग करत करत या क्षेत्रापर्यंत आले. रागावलेले ब्रह्मऋषी जेव्हा या क्षेत्रामध्ये येतात तेव्हा ते श्रीकृष्णाला पाहतात आणि त्यांचा राग हा शांत होतो आणि ते पांडुराजाचं श्राद्ध हे करतात. आणि याच गोष्टीच्या प्रित्यर्थ श्रीकृष्ण इथं एका शिवलिंगाची स्थापना करतात आणि त्यालाच आज पांडेश्वर या नावानं ओळखलं जातं. माझ्या मागे जे मंदिर बघताय ते गणेश गया मंदिर आहे. म्हणजे या गणेशाच्या मूर्ती शेजारी विष्णूचे जे 9 अवतार झाले त्यांची 18 पदं म्हणजे प्रत्येकी 2-2 बाहुलं आहे आणि म्हणून याला गया गणेश गणपती या क्षेत्रानं देखील ओळखलं जातं आणि मुद्गल पुराणामध्ये देखील याच नावाने या क्षेत्राचा उल्लेख केला जातो. येथील शिवपिंडीचं असं वैशिष्ट्य आहे की आपण इतर शिवपिंडी ज्या बघतो त्या जमीन सपाटीला म्हणजेच भूभागाला साधर्म्य धरून असतात, पण येथील शिवलिंग मात्र 3 फूट असलेल्या मयूरासनावर म्हणजेच एका चौथऱ्यावरती स्थापित आहे. इथलं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की हा जो खांब दिसतोय या खांबापासून मोरगाव आणि श्री क्षेत्र भुलेश्वर हे दोन्ही देवस्थानं समसमान अंतरावरती आहेत. मग तुम्ही कधी येताय या पांडेश्वराच्या दर्शनाला?